आयुष्यातल्या पहिल्या भेटीची गोष्ट Marathi love story. तुम्ही भाग एक पाहिला नसेल तर आधी भाग एक पहा, नंतर भाग टू. नाती अबोली राहिली की अंतर वाढत जातं. योगेश, तू नेहमीच असा अबोल होऊन निघून गेलास आणि आपलं नातं नेहमीच अपूर्ण राहिलं. माझ्या निर्णयानंतरही तू खूप उदास झालास, माझ्याशी बोललाच नाहीस. प्रिया मनापासून योगेशला बोलत होती. त्यावेळी काय बोलावं तेच कळेना. तुझ्या माझ्यामध्ये तुषार कधी आला तेच मला कळाले नाही. योगेश मनातलं सांगत होता. एकदा बोलायचं होतं माझ्याशी, त्यावेळी मला राग आला होता. काय बोलावं तेच कळेना. बरं, तुषार कसा आहे आता? योगेश एकदम बोलला. तुषार आता नाहीये, पुन्हा कधीच न भेटण्यासाठी तो निघून गेला. प्रियाला पुढचे बोलताना योगेशला काय बोलावे तेच कळेना. तो थोडा अडखळला. कित्येक शब्द ओटावरच विरले. आयुष्याच्या संध्याकाळी फक्त साथ मागितली त्याने मला आणि मला नाही म्हणता आले नाही. प्रिया स्वतःला सावरत म्हणाली, पण हे कधी आणि कसे झाले? तुषारचं माझ्यावर पहिल्यापासूनच प्रेम होतं हे मला माहीत होतं. तो मित्र होताच, पण आपल्या दोघांच्या नात्यात ती राहीत म्हणूनही होता हे मीही मान्य करते. जेव्हा त्याला कळाले की आपल्या आयुष्याची काहीच दिवस राहिली आहेत, तेव्हा त्याने फक्त माझ्याकडे साथ मागितली. पण या काळात त्याने फक्त माझ्यावर प्रेमच केलं. प्रिया सगळं काही बोलत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्या अश्रूमध्ये तुषार. मी स्वतःला हरवून गेलो प्रिया. तुझ्या आणि तुषारच्या मध्ये मी येऊ नये म्हणून मी निघून गेलो. पण तुषारच्या बाबतीत जे झाले ते खरंच मला माहीत नव्हते. म्हणूनच म्हटलं होतं योगेश तुला मी की नातं नीट नाही ना चालतं, की रिफिल बदलायची नाती नाही. पण नातं राहिलंच नाही तर काय करायचं? त्या नात्यातल्या आयुष्यभर आपल्या मनात जपत राहायचं. आणि म्हणूनच तुषारचं आणि तुझं नातं आजही तू जपते आहेस तर हो, कारण ते नातं खूप सुंदर होतं. तुषार माझ्या आयुष्यात आला पण जितका दिवस होता ते माझे सगळ्यात सुंदर दिवस होते. यामध्ये मला मी कुठेच दिसत नाही आता प्रिया. योगेश अगदी होऊन म्हणाला, नात्यात अंतर वाढतं की माणूस फक्त स्वतःलाच शोधतो. योगेश तेही स्वतःच्या मनात नाही, समोरच्या व्यक्तीच्या मनात. कित्येक वेळी योगेश आणि प्रिया मनातलं सगळं सांगत होते. आपण अबोले राहिलो म्हणून योगेशला वाईट वाटत होतं आणि आपल्या नात्यात पडलेले अंतर मिटवण्याचे प्रियाचे प्रयत्न यात कॉफी नक्कीच गोड झाली होती. आईने तुला भेटायला पण बोलवलेलं आहे. प्रिया अगदी सहज म्हणाली, नक्की येईन. कित्येक वर्ष झाली काकूंना भेटलोच नाही. मग या रविवारी येशील? प्रयत्न करेन. प्रयत्न नाही, यायलाच पाहिजेस. मी वाट पाहीन तुझी. ठीक आहे, नक्की येतो. त्या भेटीत खूप काही मनाचा भार कमी झाला होता. प्रिया कित्येक दिवसानंतर मन मोकळेपणाने बोलली होती. काही नाती सहज तुटत नाही, तर काही नाती अगदी सहज जोडली जातात. प्रिया आणि योगेशचे अधुरं नातं पुन्हा एकदा बोलत होतं.
त्या रविवारची वाट पाहत होती. ती ओढ मनात प्रियाच्या आता वेड लावत होती. त्या दिवसापासून ती फक्त रविवारची वाट पाहत होती. योगेशलाही आता प्रियाला भेटायचं होतं. आपण नक्कीच चुकलो असं त्याचं मन बोलत होतं. कुठेतरी त्याच्या मनात एक त्याच्यासाठी लिहिलेल्या ओळी आठवत होत्या. त्या जुन्या वहीच्या पानातून जणू तो सतत त्या गुणगुणत होता. खरे असे हे वेड मन का सैरावैरा फिरते, तुझ्याचसाठी तुलाच पाहण्या अधीर होऊन बसते. कधी मनाच्या फांदीवरती उगाच जाऊन बसते, कधी आठवणीच्या गावाला त्या उगाच फिरून येते. खरे असे हे वेड मन का सैरावैरा फिरते. कवितेत लिहिलेलं प्रत्येक वेळा तुला पण क्षणात लिहायचं राहूनच गेलं. या चार ओळी गुणगुणत नाही मी तसं, माझं मन तसं बोलतंय. तुझ्या प्रेमाची सावली मी का ओळखू शकलो नाही हेच मला सांगता येत नाही. प्रेम फक्त समोरच्या व्यक्तीवर हक्क गाजवणे नाही, तर प्रेम म्हणजे साथ असते. प्रेम म्हणजे आपल्या माणसाच्या हाकेला दिलेली साथ असते. योगेश त्या रविवारच्या सकाळी फक्त प्रियाचा विचार करत होता. मनातल्या विचारांशी नुसता भांडत होता. प्रियाच्या घरी जाण्यासाठी तोही तितकाच आतुर होता. प्रिया कित्येक दिवसांनी स्वतःला सावरत होती. योगेश कधीही येईल म्हणून सगळं काही व्यवस्थित करत होती. प्रियाची आई तिला मदत करत होती आणि तेवढ्यातच दाराची बेल वाजली. प्रियाने आतुरतेने दरवाजा उघडला. समोर योगेशला पाहून तिला खूप आनंद झाला. कित्येक वेळ दोघे दरवाजात घुटमळत होते. ये ना, प्रियाने योगेशला घरात येत म्हणाले. किती दिवसांनी भेटतोय योगेश, मला वाटलं विसरून गेलास आम्हाला. प्रियाची आई योगेशकडे पाहत म्हणाली, कसा विसरेन काकू, आयुष्यात काही नाती विसरावे म्हणलं तरी नाही विसरता येत. योगेश प्रियाकडे बघत म्हणाला. तेवढ्यात प्रिया किचनमध्ये निघून गेली. योगेश कित्येक दिवसांनी घरी आला आहे म्हणून त्याच्यासाठी त्याला आवडते ती कॉफी करायला. तू असं रागवून जाण्याने खूप मनातून कोसळली होती प्रिया. आई टेबलावर ठेवलेल्या तुषारच्या फोटोकडे पाहत म्हणाली, रागाला घर नसतं, ते कुठेही सैरावैरा धावत जातं आणि मध्ये येणाऱ्या आपल्या लोकांना उद्ध्वस्त करून जातं. मला हे सगळं कळलं, पण वेळ निघून गेली होती. योगेश प्रियाच्या आईला मनापासून बोलत होता. तुषारच्या आठवणीतून प्रिया पुरती कोलमडून गेली होती. एखादी व्यक्ती आपल्यावर जीवापाड किती प्रेम करू शकते याची सतत आठवण करून देत होती. पण तुला पुन्हा भेटण्याची ओढ काही वेगळीच होती. प्रियाची ती आजची ओढ तिला त्या आठवणीतून दूर घेऊन जात होती. प्रियाची आई योगेशला पुन्हा प्रियाला सावरायला सांगत होती, पण एखादी व्यक्ती आपल्यावर इतका प्रेम कसं काय करू शकते हेच मला कळेना. एखाद्या व्यक्तीला कवितेत किंवा वहीत लिहिणं सोपं असतं, पण त्याच्या आयुष्यात येऊन गोड आठवणी देणं खरंच खूप सुंदर असतं. योगेश कित्येक शब्दाच्या गुंत्यांना सोडवायचा प्रयत्न करत होता, पण नात्यात तो पुन्हा गुंतत होता. श्वासाच्या अखेरच्या क्षणात सुद्धा तुषार फक्त प्रियावर प्रेम करत होता. मी गेलो तरी माझ्या आठवणीत रडायचं नाही म्हणून वचन मागत होता. प्रियाची आई अश्रू सावरत म्हणाली. योगेश कित्येक वेळ निशब्द होता. एखाद्यावर रागावून रुसून जाणं किती सोपं असतं असं त्याला वाटू लागलं, पण एखाद्यावर कोणतरी अपेक्षा न करता प्रेम करतं किती अवघड असतं हे कळू लागलं. मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला खूप फरक पडतो. सोबत कमेंट पण करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.